जय सद्गुरू खवय्यांनो, मी अर्चना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक सरबताचं प्रिमिक्स बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपला सरबत पटकन होणार आहे. अचानक घरी पाहुणे आले तर साखर विरघळत बसायची गरज नाही आणि लिंबू फ्रीजमध्ये आहे का नाही, तोही कोणत्या कंडिशनमध्ये आहे शोधायची गरज नाही. जर आपलं प्रिमिक्स रेडी असेल तर आपलं सरबत एका मिनटात होऊ शकतो. सध्या मुलांच्या स्कूलही चालू आहेत, मुलं उन्हातून येतात, आल्यानंतर त्यांना स्वतःचं स्वतः जर सरबत बनवायचं असेल तर हे प्रिमिक्स खूप कामाला येतं. फक्त प्रिमिक्सचे दोन चमचे टाकले आणि पाणी मिक्स केलं की झालं आपलं सरबत. यामुळे मुलांना डिहायड्रेशनही होत नाही, मुले फ्रेश ताजीतवानी राहतात. तर आता गप्पा मारत न बसता आपण रेसिपीला सुरुवात करू. हे बघा किती छान लिंब आहेत, हे आमच्या घरचीच लिंब आहेत, गावाकडून आणलेली आहेत. एक पातळ सालीचं लिंबू सिलेक्ट करायचं आणि ते असं आपल्या तळहाताने कट्ट्यावर घासून घ्यायचं, म्हणजे दाबून घ्यायचं. हे बघा असं, म्हणजे काय होतं याच्यामुळं त्याच्यातला जो ज्यूस आहे ना तो सेपरेट होतो. आता आपल्याला हे लिंबू खालची आणि वरची बाजू बघा बरोबर आपल्याला आडवं लिंबू कापायचे. लिंबू कधीही उभं कापू नका, त्याचा ज्यूस बाहेर येत नाही. लिंबू कट करताना असे सालीच्या बाजूनी कट करत चला, मिडल जो पार्ट आहे तो तसंच राहू द्या, म्हणजे बिया आहेत त्या फुटणार नाहीत. हे बघा असं रोल करा, फिरवा असं. बघा किती ज्यूसी आहे लिंबू. अर्ध्या लिंबाचा सुद्धा ज्यूस बघा किती पडतो. हे बघा ज्यूस बघा किती पडलाय. असंच आपण दुसऱ्या अर्ध्या लिंबाचा पण पिळणार आहोत. दुसऱ्या पण अर्ध्या लिंबाचा रस काढून झालेला आहे. तर हे बघा भरपूर रस पडलेला आहे. असंच मी दुसरा पण लिंब पिळून घेते, तोपर्यंत आपण साखरेचं बघू. तर हे बघा एक वाटी लिंबाचा रस, तर त्याच्या दुप्पट साखर घालायची. तर कढईत मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. हे बघा दोन वाट्या फुल भरून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हे साखरेचं मिश्रण आता उकळायला लागले बघा, हळूहळू साखर विरघळेल आणि आपल्याला याचा पूर्ण असा गोळीपाक बनवायचा आहे, एकदम कडक. हे मिश्रण आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर तळाला बसणार नाही. आणि हा आपण एकतर खूप घट्ट पाक बनवणार आहोत. हे बघा आता ह्याचे क्रिस्टल्स पण कडेने जमा व्हायला लागलेत. हे बघा हा पूर्ण गोळी झालेली आहे. आपण जसं बुंदीच्या लाडूला बनवतो ना तशी ब तसा आपल्याला पाक बनवायचा आहे हा. बस आता हा गॅस बंद करा आणि थंड करायला ठेवा. आता हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. याचे पुन्हा बरेचसे क्रिस्टल पण झालेले आहे, तर काही हरकत नाही. याच्यामध्ये आता आपण लिंबाचा रस मिक्स करणार आहोत. हे बघा, पूर्ण गाळून घ्या, बिया तशाच आहेत. या लिंबाच्या रसात मी गाळायच्या अगोदरच थोडीशी एक चिमटभर विलायची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर विलायची पावडर, जिरे पावडर टाकू शकता. तर आता हे आपलं प्रीमिक्स रेडी झालेलं आहे आणि मी आपल्या एका काचेच्या बॉटलमध्ये भरलेलं आहे. तर आता आपल्याला याचं सरबत कसं बनवायचं ते बघायचं आहे. एका काचेच्या ग्लासमध्ये एक चिमटभर मीठ टाकायचे आणि हे जो आता आपण प्रीमिक्स बनवलेलं आहे ते दोन चमचे टाकायचे. हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा. आणि आता आपल्याला थंड पाणी ओतायचे आणि एक चमच्याने थोडंसं मिक्स केलं की झालं आपलं सरबत. आपलं सरबत तर बनवून झालेलं आहे. तर गाईज, जात जात व्हिडिओला लाईक करा आणि स चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.